भारताच्या ऑपरेशन सिंदूर नंतरनं आता आशिया खंडात तणावाची नवीन लाट उसळली आहे. या कारवाईनंतरनं पाकिस्तानने राष्ट्रीय सुरक्षा परिषदेची तात्काळ बैठक बोलावली. पंतप्रधान शाहबाज शरीफ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर अशाच नवनवीन घडामोडींसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर दिसून जातील. तर पाकिस्तानच्या सैन्य दलांना हल्ल्यांना वेळ, ठिकाण आणि पद्धतीनुसार प्रत्युत्तर द्या अशी मोकळीक देण्यात आली आहे. हे म्हणजे थेट भारताविरुद्ध मोठे पाऊल उचलण्याचा इशारा हा देण्यात आला. पाकिस्तानचा आरोप आहे की भारताच्या कारवाईत निष्पाप नागरिक, महिला आणि लहान मुलं मारले गेले. पण भारत म्हणतो त्यांनी दहशतवादी तळं उद्ध्वस्त केलीत. खरं काय हे जगाला माहीत आहे. पाकिस्ताननं संयुक्त राष्ट्राच्या कलम एकावन्नचा आधार घेत संरक्षणाचा अधिकार जाहीर केला आहे. त्यांच्याच म्हणण्यानुसार भारताने नागरी भागांवर हल्ला करून पायाभूत सुविधांचं मोठं नुकसान केलं. एवढंच नाही तर नीलम झेलम जलविद्युत प्रकल्प आणि आखाती देशातील विमान वाहतुकीलाही धोका निर्माण झाला असल्याचाही दावा त्यांनी केला जातोय. पण यामागे सत्य काय आहे? पाकिस्तानने खरंच प्रत्युत्तर देणार का? भारताची पुढील रणनीती काय असेल? संपूर्ण माहिती आणि संभाव्य परिणाम जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा.